नमस्कार मंडळी, करमाळकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत पहिल्यांदाच शेतीमध्ये यशस्वी प्रयोग करत कोरडवाहू शेतीपासून नवीन बदल करत केळीचं उत्पन्न घेणाऱ्या आणि पहिल्याच प्रयत्नात लाखोंचे उत्पन्न कमावणाऱ्या, 2.5 एकरामध्ये तब्बल 80 टनाचा माल पिकवणाऱ्या या शेतकरी जोडप्याची यशोगाथा. करमाळा तालुक्यातील शेलगाव येथील शेलगाव आणि सौंदेच्या शिवावर असणाऱ्या या शेतकऱ्यांनी 2.5 एकरामध्ये तब्बल 80 टन केळीचा माल पिकवलेला आहे व त्यांना सरासरीपेक्षा 2 ते 3 रुपये जास्त भाव देखील मिळालेला आहे. अशा या शेतकऱ्याची यशोगाथा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या समोर आणणार आहोत. नमस्कार. सौंदे आणि शेलगावच्या शिवारावर आज आपण केळीचे हार्वेस्टिंग चालू असताना एका केळीच्या बागेमध्ये आलेलो आहोत. तसं बघायला गेलं तर केळी हा आपल्याकडील अलीकडील नगदी पीक म्हणून नावारूपास आलेलं पीक आहे आणि या पिकाची आज या व्हिडिओ करण्याचं वैशिष्ट्य म्हणजे अगदी शून्यातून सुरुवात केलेलं एक जोडपं केळी पिकाच्या माध्यमातून यशाला गवसणी घालत आहे आणि आपल्या कुटुंबाला आर्थिक सबलतेकडे घेऊन जात असताना शेतीच्या माध्यमातून देखील आपल्या कुटुंबाची, आपल्या प्रपंचाची प्रगती साधता येते, हा संदेश या कुटुंबाने दिलेला आहे. हे आहेत नागेश दास व त्यांच्या सुविद्य पत्नी. आज त्यांच्याबरोबर आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
ही कितवी तुमची खेप आहे केळीची बाबा? की आता केळी बघतोय आपण की फार मोठ्या क्वांटिटीची फळं आणि फार चांगल्या प्रतीचा माल आपला या ठिकाणी आपल्या कष्टाला आलेला आहे आणि ते बघत असताना शेतकरी असतील, व्यापारी असतील, तुमच्याकडे येत आहेत, कौतुक करतायत, बघतायत. परंतु हे कौतुक बघत असताना की मागच्या वर्षभरातली त्याला तुमची जी मेहनत आहे किंवा तुम्ही जे कष्ट केले ते तुमच्या डोळ्यासमोर तुम्हालाच जास्त माहिती आहे, तर त्याचाच लेखाजोखा आपण घेणार आहोत. तर कसं वाटतंय आज नेमकं एवढं माल चाललेला आहे?
बरं वाटतंय. म्हणजे आम्हाला असं वाटत नव्हतं आपण ह्या थराला जाईन, आपण असं असं आपल्या रानात ही पीक घेईन, पिकवण, ह्यातून आपल्याला काही फायदा होईल, नफा होईल, असं काही आमच्या डोक्यातच नव्हतं. ही केलं ही सगळं आम्ही धाडस करूनच केलेलं आहे.
नाही, पण केळीचं पीक घेण्याआधी की हे जे तुमचं क्षेत्र आहे त्यात तुम्ही काय काय करत होता नेमकं काय?
अगोदर आम्ही काही जिरायतच पिकं घेतली, मका, ज्वारी, बाजरी अशीच पिकं घेतली. परत परत मग पाणी चांगलं लागल्या बोरला आम्ही तरकारी केली. तरकारी आम्ही स्वतः दोघांनी घरीच विकत होतो.
हो.
बाजार बाकीचे चार बाजार करायचो आम्ही, घरीच विकायचो. फायदा झाला आम्हाला त्यातून बी. परत लॉकडाऊन मध्ये सगळं बाजार बंद पडल्यामुळे आम्ही परत गाई पालन केलं.
हो.
गाई पालनातून बी आम्हाला चांगला फायदा झाला. शेतीसाठी शेणखत भेटलं. आता सध्या आम्ही केळीला आमच्या 22 टेलर शेणखत टाकलाय.
पुढे पुढे.
22 टेलर शेणखत आम्ही सध्या ह्या केळीला टाकलाय.
जवळ ये, होता
2.5 एकर केळी आमची, 2900 रोपं इथं, त्याला आम्ही 22 टायला शेणखत वापरला. बाकीची रासायनिक खतं, लिक्विड खतं असं केलं आम्ही.
खताचं, रासायनिक खतांचं किंवा हे बाकीचं जे मार्गदर्शन आहे, हे तुम्हाला कोणी मार्गदर्शन केलं?
ते मार्गदर्शन आमचे सरडे साहेब, करमाळ्यात त्यांचं दुकान आहे, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली रासायनिक खतं असतील किंवा जे लिक्विड खतं असतील ती देण्यात आली.
खतं, लिक्विड खतं.
परंतु केळीची शेती करायची म्हणलं की अडचणी येतात.
लय अडचणी.
दीर्घकाळ वाट बघायची असते. तुमचे तरकारीचे अनुभव होता तो बाबा नुकसान असेल, फायदा असेल तो तात्काळ भेटायचा, बाबा, अल्प कालावधीत पीक असायची.
पीक असायचं.
परंतु केळीचं पीक म्हणलं की एक मोठ्या कालावधीचं पीक असतं.
10 महिन्याचं पीक असतं.
आणि यातून होणारं नुकसान फार मोठं नुकसान होऊ शकतं. ही तसं बघायला गेलं तर ही फार मोठी रिस्क होती. मग ही रिस्क नेमकी घेऊ का वाटली असेल तुम्हाला?
काहीच नाही, आम्ही फक्त धाडस केलं, त्यातून मग आपलं झालं सक्सेस सगळं.
आणि पाण्याचं कसं तुमचं?
पाणी आता सध्या बी आम्हाला कमी ना, अगोदर बी कमीच होतं, तेवढ्या पाण्यावरच आम्ही आणली केळी.
काय पाण्याचा सोर्स काय शेतीत तुमच्या?
बोर आहे तर 18 बोर झाले, विहीर आहे. परत बोरचं पाणी आम्ही विहिरीत साठवून तेवढंच पाणी आपलं 1-1.5 तास, 1-1.5 तास दिवसाआड करून भिजवत होतो. परत अचानक पाणी एकदम कमी आल्यावर माझं मावस भाऊ शेजारीचं विठ्ठल लावण, त्याने आम्हाला पाण्याबाबतीत चांगलं सहकार्य केलं. त्यांच्या पाण्याने आम्ही पाट पाण्याने केळी भिजवली, ड्रिपनी पण भिजवली. परत पाऊस पण आला, त्यातून मग सगळं म्हणजे पूर्ण हीच झालं असं.
म्हणजे तुमच्या कष्टाला पावसाने पण साथ दिली.
साथ दिली हा. आणि फवारण्या ही सगळं आम्ही माझ्या मिस्टरांना करू लागते. पूर्ण सगळ्या फवारण्या आम्ही दोघं घरच्या घरीच पाठीवरल्या पंपाने करतो.
बरं, आता भाव कसा, सरासरीपेक्षा जास्त भेटणार का कमी भेटणार तुम्हाला?
क्वालिटी आमच्या मालाला, क्वालिटी असल्यामुळे आम्हाला भाव भेटणारच आहे.
आणि बाकीचे आता तुम्ही जे नवीन प्रयोग केलाय, असा बाकीच्या आपल्या भागातल्या शेतकऱ्यांच्या इच्छा आहेत बरं की कुणाला बदल करायचा आहे, कुणाला केळी करू वाटते, परंतु ह्याच्या पुढची संकट, दीर्घकाळ लागणं, ह्या पिकासाठी काळ लागतो, नुकसान असतंय, संभाव्य धोके, त्याला घाबरतात आणि करायची इच्छा असते. अशा शेतकऱ्यांसाठी आता तुमचं एक आदर्श आहे. तर तुम्ही काय त्यांना नवीन नवीन ज्यांना शेती करायची किंवा तुमच्यासारखं नवीन येऊन केळीचं लागवड करायची त्यांना काय सांगू इच्छिता?
त्यांना आपण बाकीचं मार्गदर्शन करू शकतोय, फक्त करणं का न करणं ह्यांचं धाडस आहे त्यांचं.
त्यांनी काय केलं पाहिजे नेमकं, त्यांनी काय विचार केला पाहिजे केळी करायची म्हटल्यावर?
आता शेवटी शेतकरी आपण, त्यात नफा तोटा होतच असतो.
हो. हो.
ही सगळं सहन करूनच म्हणजे त्या पण शेतकऱ्याने धाडस करून करायलाच पाहिजे असं म्हणजे.
म्हणजे कष्ट घेतल्यात केळीस यश निश्चित आहे.
हा, यश मिळतच, काही असू द्या, कष्ट केलं ना यश मिळतं. आम्ही 9 वर्षात कष्ट करीत आलो इथपर्यंत, दिवस भरपूर आम्ही म्हणजे झिरोत होतो आम्ही, काहीच नव्हतं आमच्याकडं.
नाही, केळी म्हणलं की हवामानाचा अभ्यास आला, हवामान लागतं किंवा जास्त थंड पण चालत नाही किंवा जास्त उष्ण पण चालत नाही.
हा. चालत नाही.
एक मध्यम हवामान आहे. नंतर आता आपल्याकडे बघायला गेलं तर अवकाळी पावसाची बी संकट आली, ती नापिकीची बी संकट चालू आहेत आपल्या भागात. एवढ्या सगळ्या अनंत अडचणी असताना ह्यात मार्गदर्शक असावाच लागतो.
हा.
म्हणजे तुम्ही ज्यांनी ज्यांचं सरडेंचं सांगितलं की त्यांची तुमची ओळख कशी झाली?
सरडे साहेब, हा.
त्यांची ओळख का म्हणजे माझ्या मिस्टरांचे.
मग तुम्ही हे जाणून घ्यायचं की बाबा हे पीक करत असताना माणूस अभ्यास करतो, शेतकरी काय करतो, सामान्य अभ्यास करतो की बाबा काय करावं लागेल, कुणाकडून मार्गदर्शन घ्यावं लागेल, कुणाकडून आपल्याला योग्य मार्गदर्शन भेटून आपला यशस्वी करता येईल.
हा.
तर त्यासाठी आपण कुणाकुणाच्या भेटी घेतल्या होत्या किंवा सरकारी तज्ज्ञ किंवा शेती तज्ज्ञ ह्यांच्याशी कुणाशी?
हा. नाही नाही नाही, कुणाचीच नाही भेट घेतली आम्ही, कुणाचीच नाही. फक्त माझ्या मावस भावाने मला सांगितलं, विठ्ठल लावणी कर म्हणला तू केळी, होईल सक्सेस. मग त्याच्या माध्यमातून आम्ही धाडस केलं, रोपं मागवली, ब्लॅकनी रोपं घेतली, आपलं 20 रुपयाला एक रोप घेतलं.
हो.
त्याच्या ह्यानी आम्ही लावली केळी.
कोणत्या कोणत्या प्रजातीचे रोपं घेतलेत बरं?
सरडे साहेबांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. आम्ही का जैनची.
जैनचे रोप.
हा, जैनची घेतली.
आता काय कसं वाटतंय आता एवढं सगळं केलंय?
आता म्हणजे आनंदच असणार की केलंय म्हणल्यावर, कष्टाला यश आलं.
छान छान. तुम्ही दोघांनी शेतीमधून देखील आपली प्रगती साधता येते हा संदेश आजूबाजूच्या शिवारातील सर्व शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना दिलेला आहे आणि तुमचं या शिवारातून, पंचक्रोशीतून कौतुक होत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून देखील आपण लोकांमध्ये पोहोचाल, परंतु नव्याने जी लोक येणार आहेत त्यांना तुमचं यश हे फार मार्गदर्शक असणार आहे.
हा.
या व्हिडिओच्या माध्यमातून ते बघतील, कदाचित तुम्हाला ते भेटायला येतील, कोण फोन करेल, कारण तुमच्या बघून त्यांना पण करू वाटणार आहे.
हा.
तर त्यावेळेस तुमची भावना त्यांना मदत करण्याची निश्चित असणार आहे.
असणार की.
तर काही विचारणार पण नाही, त्यांच्या मनात आहे. त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल आता? बाबा करायचंच केळी, केळीचं डोक्यात आल्यानंतर काय करायचं?
करायचं की पहिल्यापासून मार्गदर्शन आम्ही त्यांना देणार. त्यांनी पण म्हणजे पूर्णपणे ज्या म्हणजे दुकानदाराकडून आपण घेतो ना खत औषध, ती पूर्णपणे त्यांनी रिझल्ट द्यायला पाहिजे म्हणजे शेवटपर्यंत त्या पिकाला.
हो हो. हा, मग तुम्ही ज्यांच्याकडून घेतली त्यांच्याकडून तुम्हाला चांगलं मार्गदर्शन लाभलं मग त्यांचं.
चांगलं मार्गदर्शन भेटलं. आम्ही पहिल्यापासून त्यांचं म्हणजे शेवटपर्यंत आम्ही औषधं खत असं धरसोड काहीच केलेलं नाही. त्यांनी म्हणेन ती औषधं आम्ही दिली, वापरली. हा.
धन्यवाद.
सुरुवातीला आता आम्ही सुरुवातीला कलिंगडचा प्रयोग करायचो, पण काय त्याला मार्केट वगैरे असं भेटत नव्हतं. मग हे आले आपल्याकडे पाणी कमी, कसं करायचं, केळी करायची का?
हो हो
मग आम्ही केळी की म्हटलं लावूया केळी, करू, काय होईल ते होईल. मग या हिशोबाने केळी केली. 2 एकर किती आपली केळी किती अडीच एकर केळी आहे सगळी.
2.5 एकर.
2900 रुपये ना, 2900 रुपये. तर लावली केळी. मग अपेक्षा एक ठेवली बाबा जूनला पाऊस पडेल, पण बघायला गेलं एप्रिलपासूनच पाणी पूर्ण कमी आलं.
हो.
एक तासावर पाणी आलं शेवट शेवट. एप्रिल गेला, मे बघितलं, जून महिना कोरडा गेला, पाऊस नाही. परत जुलै तसाच गेला. मग ते ऑगस्टमध्ये पाऊस झाला, तोपर्यंत अतिशय म्हणजे पाण्याची भरपूर आपदा झाली. पण त्या ह्याच्यात निसर्गाने थोडी साथ दिली, काहीतरी बाबा एक नशिबात होती केळी, ह्या हिशोबाने नाही सोडून दिली, प्लॉट होता सगळा. पण आज चांगलं त्यांना त्यांच्या त्यांना नशिबाने चांगली साथ दिली.
अच्छा.
त्या ह्याच्यावर आली साहेब. आता तुम्ही तरी पण बघा, म्हणजे असं मी सहसा साहेब बघतो त्यांचं, म्हणजे ह्यांच्याकडे फक्त इच्छाशक्ती करायला, दुसरं काय नाही ह्यांच्याकडे.
हो.
तुम्हाला सांगू साहेब, म्हणजे करायच्या टायमाला पैसा पण मला वाटतं कमीच होता.
काय झिरो होतो आम्ही
<laughs>
हा, पैसा पण म्हणजे नव्हता, फक्त एक निसर्गाची
त्यावेळेस, काहीच नव्हतं आमच्याकडे. काय म्हणजे काहीच नाही, फक्त आम्ही व्यवहार आमचे.
नाही नाही, तुमच्यातून जाणवतंय ते 18 बोर घेणं असेल
सुरुवातीला निसर्गाची बी साथ नव्हती.
हा,
किंवा कोरोनामध्ये तरकारीचं झालेलं.
तडजोड आम्ही भरपूर केली. तडजोड
हो, फक्त म्हणजे
हा.
तडजोड आम्ही प्रत्येकाशी व्यवहार चांगले ठेवल्यामुळे आम्हाला कुठं अडचणी आल्या नाहीत म्हणजे असं टायमिंग टू टायमिंग.
एका इच्छाशक्तीवर केळी केली, परत पाणी कमी आलं त्याच्यातून फक्त म्हणजे एक ह्याच्यावर करायची केळी आणायची, ह्याच्यावर आलेली केळी साहेब. आणि आज प्रत्येक घडना गड बघा साहेब तुम्ही, आपण फिरून बघूया.
त्यांच्या चला पुढे चला बघू आपण.
ही जी गड दिसते साहेब सगळे सगळे गड 35 किलो 40 किलो ह्या रेंजला चालणारे गड आहेत साहेब.
हां हां.
आज त्यांना मार्केटपेक्षा त्यांचा म्हणजे माल हो हो,
35 किलो 40 किलोची रेंज आहे.
आम्ही सरासरी 30च रेंज पकडलेली,
सगळी रेंज आहे. आपण हे हा
हां.
30च.
वाहणारा लेबर असं वाकून चालतंय, त्याच्यावर कळतंय, ती पण म्हणतात 35च्या पुढे, आणि तरी कवळा माल चाललाय साहेब बराच आजही असं.
हा.
आणि एकंदरीत क्वालिटी वगैरे सगळं सुपर क्वालिटी आहे ह्यांची. मार्केटपेक्षा त्यांना आज 3 रुपयांनी काहीतरी जास्त आहे, 3-3.5 रुपयांनी
हा,
हम्म, हम्म.
रेट.
बाकीच्या रेटपेक्षा आम्हाला रेट चांगला भेटलाय म्हणजे असा
बाकीच्यांच्या बागा चालू आहेत त्यापेक्षा 3-3.5 जास्त. म्हणजे इथून तिथून आपला 2900 रोपाला साहेब एक 200 रोप जरी सोडून दिलं नुकसानीत तरी सरासरी 30 किलोचा गट धरला तरी एक 80 टनाच्या पुढे माल आहे,
हो हो.
70-80 टन माल निघतोय
हां,
असं आहे.
आज सरासरी
आणि
म्हणजे सरासरी एक 2.5 एकरात की किती उत्पन्न मिळालं यांना सध्या?
आपला पकडला.
2.5 एकरात ह्यांना 80 टनापेक्षा कमी काही येणार नाही उत्पन्न ह्यांचं.
अच्छा अच्छा.
हो, 80च्या पुढेच राहणार आहे. आणि पैसे पण काढले तरी एक 25 एक लाख रुपये सबळ डबळ होतील ह्यांना, चांगलं होईल. आणि करताना काय आपण 20 लाखाचं आम्ही अपेक्षा केली होती <laughs> सुरुवातीला, बाबा 20 लाख तरी झाले पाहिजे आपल्याला म्हणून त्या ह्याने केलेलं होतं.
<laughs> हां हां.
चांगली केली बाकी एकदम अशी रिकव्हरी वगैरे सगळं ह्या माला साहेब चांगला माल भेटणार आहे. हे आता माल घड वगैरे बघितलं साहेब, चांगला माल वाटतो एकदम सॉफ्ट असं व्यवस्थित. आता काय घडीचे साहेब, आता इकडे तरी कावळा माल राहिलाय, चांगला माल आपला फुकट गेलेला.
तुम्ही यांना नेमकी खतं, लिक्विड खतं वगैरे रासायनिक खतं कुठली कुठली सुचवली ते?
आपण साहेब काय केलं ह्यांना आपण देताना साहेब रासायनिक, परत जैविक आणि सेंद्रिय खत, तिन्ही खताची सांगड घालूनच डोसेस तयार केलेले होते सगळे.
चला पुढच्या प्लॉटला.
हां हां.
आणि त्याच ह्याच्यावर देतो. नुसतं आपण पूर्णपणे रासायनिकवर जरी म्हटलं साहेब तरी प्लॉट कधीच येऊ शकत नाही. आणि पूर्णपणे सेंद्रिय ऑर्गॅनिकवर आणायचं म्हटलं, जैविकवर आणायचं म्हटलं तरी अडचणी बऱ्याच येतात.
हो हो.
त्याच्यामुळे रासायनिक हे सगळं व्यवस्थित समप्रमाणात दिल्यावरती एकदम चांगला प्लॉट येतो. आणि विशेष म्हणजे आता साहेब द्यायला आलेला प्लॉट आहे, कुठे ह्याच्यावरती अजून करपा दिसतोय का काय दिसतोय, हे हाईट बघा, ही बुंद साहेब सगळे 35-40 इंचाचे बुंद आहेत, ते असं टेपने मोजले तरी.
हो हो.
मग हे एवढं असं भयान स्टोरेज आहे बागात ह्या साहेब. अजून फिनिशिंग वगैरे मालाची ही वादी बघा साहेब. ही आज तिकडं आपण बघितलं पुढं फाण्या भरत होते, 4 फाण्यामध्ये 13-13.5 किलोचा बॉक्स भरतोय आणि चौथ्या फणीतलं की ती काढतात काय काय केळी, असं होतंय.
हो हो.
म्हणजे एवढे भारी त्यांना वजन देणं वगैरे सगळं ही चांगल्या गोष्टी आहेत साहेब.
आता गॅपिंग वगैरे ह्या दोन फाण्यातलं अंतर आणि विशेष म्हणजे सगळी वेन ही एका महिन्यात कंप्लीट झालेली होती. तसेच बाग ही सगळी एक समान एकाच महिन्यात जाणार आहे. अजून काय अडचण नाही, कुठं फाण्यावर रोग नाही, काही नाही. सगळं असं झाडावर करपा नाही साहेब. एवढं फ्रेश हिरवगार हिरवगार झाड असणं असं जोक नाही साहेब, एवढी बाग असणं म्हणजे एकदम त्याला तेवढं नियोजनच लागतं चांगलं.
हो.
असं पाण्याने सारखंच <laughs> पाण्याने लय अडचणीत यायचे. सारखं म्हणायचं, पाणी नाही आपल्याला, आपलं दिलेले पैसे जायचे नाहीत ना म्हणायचे.
शेतकऱ्याचं त्याच्यावर पाणी.
एकदा एकदा हे काय म्हणले होते साहेब, आपलं घालवलंय तेवढं तरी यावं, <laughs> पदरचं जाऊ नये म्हणलेले. म्हणलं असं होणारच नाही म्हणलं. आता हे फाण्या साहेब काय गड आहे इकडचे बघा, ही. काय एकदम एकदम म्हणजे असा टॉप माल साहेब हा.
हा हा.
एकदम टॉप. काय होतं साहेब हे? आता एवढं म्हणजे सहसा जळगाव साईडलाच भरपूर केळी म्हणतात, पण म्हणजे आता मी फिरण्यात असतो का साहेब, मला गॅरंटी जळगाव साईडला ह्या क्वालिटीचा माल नाही भेटणार कंपन्यांना, व्यापाऱ्यांना.
हो हो
ही माल असं आता ते बाहेर जे व्यापारी काढत होते ते सुद्धा ते लेबरला विचारलं मग अशी मी, लेबर म्हणले आम्हाला चालूच्या सीझन मध्ये पहिल्यांदा एवढी भारी बाग बघायला भेटली असं.
हो नाही, व्यापाऱ्यांचा पण चांगल्या प्रतिक्रिया आहेत ह्या
चांगलं आहे, चांगलं. व्यापाऱ्यांना जेवढी क्वालिटी चांगली राहील, जेवढा माल चांगला भेटेल, तेवढं ती 100% मार्केट चांगलं देणार आहे. शेवट फायदा आपलाच आहे. आता साधा विचार करा ना, 3-3.5 रुपयांनी जास्त माल म्हणायचं म्हटलं साहेब तर सरासरी 80 टन माल आहे.
हो.
3 रुपये म्हणलं तरी अख्ख्या बागात 2,40,000 रुपये कसे जास्त आहे आणि 2,40,000 खर्च होणार नाही प्लॉटला.
हो हो
म्हणजे क्वालिटीचा विचार केला तर म्हणजे अवघ्या नुसत्या जास्त दरातच ह्यांना सगळा खर्च निघाला ना ह्यांचा.
हो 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 वाढीव दरामध्ये.
हा, शेती शेती साहेब एवढ्या बारीक विचार केला तर शेती नफ्यात जाते, नाहीतर शेवट मग उपयोग नाही होत. शेवट माणूस म्हणतो काय नाही ऊस बरा, एवढं पैसे झाले नाही की असं म्हणतो. एवढा विचार केला तर गोष्टी त्या. आता ही मला साहेब, मी जितक्या वेळा आलो का बागात, मी 2-4 वेळा आलो, मला बागातनच निघू वाटत नव्हतं ह्या बाहेर.
हो
<laughs> असं म्हणजे मला पहिल्यांदा दुकानात नसलेलं असं काही दुःख वाटत नसायचं. एवढ्या भारी बाग आहे.
Okay okay.